दोन वर्षापूर्वी आमच्यातनं सोफा नेले, दोन वर्षानंतर मला इथं भेटलं. कसा आहे सोफा?
एक नंबर.
एक हा ड्रेस घ्या, ड्रेस काय दिसते हे बघ.
त्यातले वेगवेगळे कलर दाखवते. त्यातला हा कलर.
काय काय मस्त आहे, कलर भारी, कविताला भारी दिसेल. हे बसेल की कल्याणीला? मग तू इचलकरंजीला येणार होतीस ना लग्न करून, मग अजून आले नाही, वर्ष झाली की बाई.
यायचंय की अजून. येतो की येतो.
तर तमाम कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना, नागरिकांना लग्नाचं आमंत्रण. काय लग्नात जेवण? उगाच मी म्हणून सोसलोय.
म्हणूनच तुमचं वजन कमी व्हायला लागलंय, गेल्या वेळेपेक्षा आत्ता बारीक झाला.
म्हणून मागच्या वेळेसपेक्षा
बारीक ठेव.
असतो जरा फरक, त्यांचे कपडे जरा असे आहेत.
तिकडे इकडं आणलं
हवे का?
हा, तिकडे सगळे इकडे शिफ्ट केलं.
इकडे आलो, इकडे आलो.
इकडे ते ॲग्रीमेंट संपलं ना सगळं.
काय पार्किंग नाही काय नाही.
इकडे पार्क पार्किंगचा जरा इश्यू आहे. काही नाही, ठीक आहे.
तिकडे कुठं आहे पार्किंग?
नाही, तिकडे होतं पार्किंग, इकडे जरा पार्किंगचा जरा इश्यूच आहे जरा.
लईच आहे.
हा.
टू व्हीलर घेऊन आला तर ओके आहे. होय. कपड्यांचं
सगळ्याच
होय, फक्त साडीच आहे ना.
या डिपार्टमेंटला साडी आहे, फर्स्ट फ्लोअरला लेडीज वेअर आहे, सेकंड सेकंडला एथनिक आहे, थर्डला मेन्स वेअर.
सगळ्यात पहिला वर जाऊ ना मग.
तुम्ही जसं म्हणाल तसं.
सगळ्यात पहिला वर जाऊया ना मेन्सला.
बघ जरा
मॅडम तुझ्याबरोबर. आता कसं करणार सांग मला. आता आपण पहिला तिथे वेगळं वेगळं दाखवलंय.
हम्म. तेच की असं असं बघतो
चैनी तुझी मग हा कपडे उपडे.
दुकानात येऊन गेलाय तो तुमच्या.
होय,
होय. सोफा सेट पण घेतलाय आम्ही.
कधी आलतास रे?
दोन वर्ष झाले.
होय.
दोन वर्ष गारगोटी.
फोटो आहे की तुमच्या बरोबरचा.
त्याला टच मारू दे हा बॅक साईडला सर.
हे बाई.
ती पण वेअर करून बघ की दादा, तुला हवी होती ना ती.
सोफा टिकला की नाही मग?
आहे.
हा टिकला, हे महत्वाचं आहे.
त्याच्यावर उभं राहून उड्या नाही मारल्या की टिकते.
सोफ्याचं गिऱ्हाईक. हा
त्यांनी काय म्हणून ऐकलं की त्याच्यावरती आम्ही उड्या मारत नाही, उड्या नाही मारल्या तर टिकतं म्हणतात ते.
हा मग अरे असं याला याला म्हणायचं धंदा, याला काय म्हणायचं धंदा.
तुम्ही परत तुम्ही परतच्या वेळी परतच्या
हे गिऱ्हाईक आहे आपलं. दोन वर्षापूर्वी आमच्यातनं सोफा नेले, दोन वर्षानंतर मला इथं भेटलं. कसा आहे सोफा?
एक नंबर.
एक नंबर. कसा आहे? ए, धंदा इधर से करने का, इधर से.
लोकांना चांगलं दिलं की लोक असं चांगलं म्हणतात. दोन पैसे स्वस्त किंवा महाग हे इम्पॉर्टंट नाही. बरोबर आहे काय? बरोबर आहे की नाही? माझा नवरा नवा ड्रेस. हा हा माझा नवरा नवा ड्रेस. चल घे. वन टू थ्री थांबा थांबा. One two three start.
माझा नवरा माझ्या चॉईसवर अविश्वास दाखवालता काय? कसं आहे, लाखो दिला की लाखो दिलो की धड असं म्हणायचं.
परत दाखव दिली की धडकन. माझी आवडती ड्रेस. स्टार्ट.
माझा नवरा माझ्या चॉईसवर अविश्वास दाखवालता काय? कसं आहे, लाखो दिलो की धडकन. माझी चॉईस ड्रेस नाही, माझा ड्रेस.
माझ्या आवडीचा ड्रेस.
हे एवढंच बोलू काय?
हा.
कसं आहे, लाखो दिलो की धडकन, माझी चॉईस माझा ड्रेस.
भरपूर ड्रेस आहेत. हा बघ, घे की. बघ, भरपूर ड्रेस आहेत. काय शॉर्ट तीन घेतलं की पुढचं तीनला तर डायरेक्ट पन्नास टक्के घेतो.
भरपूर ड्रेस आहेत वेगवेगळ्या.
चल चल चल, असलं पर्स बिर्स काय घेऊन देणार नाही मी. चल. हा वाट बघ, मला नको पण आहे. साडी तेजापाशी घेते.
हम्म.
कितनी बच्चों की साड़ी के स्क्रैच येईल ती साडी आपली आहे. हा, अडीचशे रुपयांची साडी कर, अडीचशे रुपयांपर्यंतची खरेदी करायची.
पहिला काय होतं सुरुवात? साडी खरेदीवर एक कुपन मिळणार.
अडीचशे रुपयाच्या साडीवर एक साडी फ्री येते.
हम्म.
माझी कुठली साडी फ्री मिळणार? त्याच्यासाठी तुम्ही कसं ते स्क्रॅच करा, स्क्रॅच करा.
हम्म.
पाच हजार रुपयापर्यंतची साडी आहे त्या स्क्रॅचमध्ये येईल तर येईल हो.
हम्म, हम्म,
हा, तुला एक दोन तीन शॉट घे तिचे साडी बघतानाचे. इकडे आहे सांगतो तुला, तिकडं लाईट मायनस होणार. ते आहे पलीकडे. इकडून इकडे ये. दोन आता साडीना असा हात लाव.
हम्म.
मी लई तिकडे जातो. मग तिचा फेस. हा, वन टू थ्री स्टार्ट. इथं येऊन बोल, इथं येऊन बोल.
अडीचशे रुपयाच्या खरेदीवर एक साडी फ्रीज देतात त्यांनी. म्हणजे त्यांनी एक कुपन देतात आणि ते स्क्रॅच करायचं आणि ते स्क्रॅच केल्यावर पाच हजार पर्यंतच्या साड्या मिळू मिळू शकतात आपल्याला. नादच खुळा, ऑफर भारी आहे.
ओके, तिथला एक सीन घे आणि तिकडचा एक सीन घे.
वरल्यावर घेऊ ना.
हा, विदाउट व्हॉइस घ्यायचा. एक दोन सेकंद इथला, एक दोन सेकंद इथला जाणार. सेम आता बघितलं असं. स्टार्ट. काउंटर वर आहे ना,
बिलिंग काउंटर वर आहे.
मग तिथंच घेऊन जाऊया ना, ते एकत्र दोघं घेऊन येतील असं.
ठीक आहे.
म्हणजे मी थांबलोय, ही पण आले असं दाखवायचं. इथं करताय काय बिल?
नाही नाही, आतमध्ये तिथे मॅडम ठीक आहे.
पण तिथं तो स्पेस रिकामा पाहिजे आपल्याला.
इकडचा पण पाहिजे.
हा घे ना तिथला तोपर्यंत मी इथं लावतो तोपर्यंत. बिल बुक घ्या आणि इथं बिल करायला.
काही चेंजेस करायचे असतील तर सांगा, तसे करून घेऊया आपण.
आणि हे काय नाही, ह्याचा घेतलाय
जोडली.
का झालं नाही लग्न अजून?
हिचं लग्न झालेलं आहे, माझं नाही झालेलं अजून.
मग तू इचलकरंजीला येणार होतीस ना लग्न करून, मग अजून आलं नाही, वर्ष झाली की बाई.
यायचंय की अजून? येतो की येतो.
कवा येणार आहेस?
येऊया येऊया लवकर.
कमरे टाईट करायचं.
हा हो,
हे घे तुला काय पाहिजे काय घे ना वर. दे हे वर. ठीक आहे.
हा, चालेल. व्हिडिओ पण काढायला सांगितलं.
नाही.
काढला व्हिडिओ मध्ये आला.
Thank you, thank you.
आता इथं तू अनेक माहिती दे. हीच माझी चॉईस शिलाई वगैरे हे म्हणणार, मग माझी पण चॉईस ही कशी. आता कळलं ना आपल्या दोघांची पण चॉईस टॉपची आहे म्हणून.
बिल बुक घेऊन ये.
हा बिल भागवा.
हा, ओके ओके ओके, ते बेस्ट आहे. बिल भागवा. पण ही खरेदी केलं ना आपण, बिल भागवा कसं? अच्छा हा, तिथे दाखवणार.
हे बघा, मी एक छोटं सांगू का तुम्हाला, हा कॉर्नर आलाय तुमचा, तो फ्रंट व्ह्यू आपण घेऊ शकत नाही. ठीक आहे, आपल्याला पाहिजे असं ओपन टेबल. हा पीसी फक्त वरच्यावर फक्त त्याची पिन काढा, हा पीसी फक्त उतरा एका टेबलावर ठेवा, बिलिंग काउंटरच वाटते ते, काय विषयच नाही. आणि तुमचा तो ऑफरचा बॅनर, हा एक नंबर सप्लाय ते वायर करू नका.
हॅलो,
हा सोपं आहे राव, आयुष्य काढलं जुगाड करून.
कोल्हापूर करायला पण जुगाड झाला पाहिजे.
पायर पायर.
तिथे खाली घेतलं का तिथे घेणार?
तिथं घेऊया मागं.
इथं घेऊया, लाईट येतो इथं, इथं लाईट कमी आहे.
एक सेकंड थांबा, त्याला वायर मागणं जोडूया, नाहीतर ते एकदम ऑर्डर दिसणार.
हॅलो, चल हा अँगल घेऊया, पहिला अँगल मी इथं ठेवतोय. कल्याणी पायऱ्या उतरत असते बॅकग्राऊंडला.
इथं झालाय बघ. असं वाटलंय.
इथे ठेवू ना?
इथे ठेव, इथे ठेव.
हा, हे चालतंय.
तीन तुझ्या हातात घे.
हे लाईट चालू झालं का?
हे बघ, हे बघ, हे सीन आहे.
कॅमेरा हे ना दिसेल ना.
नाही काय नाही नाही हा एक सेकंदासाठी येणार आहे फक्त.
होय. एक्सक्यूज मी, दोन मिनिट. हे पण घेणार ना तुम्ही?
हे घेणार आहे, घेणार आहे. आता बघ,
आता चालतंय.
तिथं चालत यायचा, चालत येताना
हमारा फास्ट
हो तेच काय बघ, म्हणजे असं व्हायचं, दोघं वेगवेगळ्या ठिकाणी गेले असले हे आहे ना सीन. हां, म्हणजे माझी चॉईस खराब आहे म्हणाले इथनं असं माझी चॉईस खराब आहे म्हणत होता, इथे यायचं आणि असं धरायचं काय. ओके, वन टू म्हण की तू पुढचं
स्टार्ट.
इथं चालाय बघ. माझी चॉईस खराब आहे म्हणत होता.
थांब, किती आला स्टॅच्यू. आज पहिल्यांदा बायको ऐकायला माझं एवढं. हा, ये इथं अजून. हां, पुढं माझी चॉईस खराब होते म्हणाल बघ.
स्टार्ट.
हां,
माझी चॉईस खराब आहे म्हणत होता ना?
आता कळलं ना मग दोघांची चॉईस भारी आहे.
हा.
कुठं आल्यास तू?
सिलाई वर्ल्ड मध्ये.
मी कुठं आलोय?
सिलाई वर्ल्ड मध्ये.
मग आपली दोघांची चॉईस बेस्टच आहे.
बेस्ट चॉईस.
उगाच आपण दोघं एकमेकाला पसंत केले होय. काय घेतल्यास?
एवढं सगळं घेतलंय. हा, बिल भागवा आता.
कट कर, किती आहे समोर. आता बिल भागवा आता परत मग आणि कॅम्प इथे इथं मला हात घ्यायचा, इथं हात घ्यायचा. बिल भागवा आता आणि तू कॅमेऱ्यात आउट व्हायचा. हे एवढंच घेतलं. हां, बिल भागवा आता म्हणायचं आणि तू आउट व्हायचा. आणि तू काय करायचं, हळूहळू सिंगलला घेतलायस ना?
होय.
हां हां, तू जरा असं घे.
असा.
हां बस, जरा असं. हां,
स्टार्ट.
हा, बिल भागवा आता.
ती काय अडकली.
काठपदर नाही काय तसं?
ये परत ये, परत ये, ये फास्ट.
थांबा की.
ते दिसणार नाही आहे ग. हा इकडे. हा, ये.
स्टार्ट.
हा, बिल भागवा आता.
हां, झालं. रामकृष्ण हरी. चला
मॅडम जावा.
चल, काय बघणार ना तू?
हम्म, ड्रेस बघणार.
कस्टमर करणार.
चल.
या मॅडम.
अल्प्या.
मॅडम काय
डाऊन शोल्डर नाही ना, डाऊन शोल्डर नाही, हे डाऊन शोल्डर.
हां, हे डाउनलोड केलं आहे. यापेक्षा एक वर्षाने टी व्ही ना तुम्हाला आता सबसिडी बघाले.
मागच्या वेळी सहा महिने मागं पण आलं ते की
आलं तिकडे त्या
नाही, टाईम नव्हतं ना.
त्या जागेत होतो.
काय बरं
राजाराम आलं, फोटो वगैरे सगळे काढलेत आम्ही.
आम्ही काढतो की
मोबाईलला फोटो काढले.
गिरीशला मामा गेला का बाबा?
हो.
गिरीशला
कंपनीचं प्लॅनिंग माहिती आहे ना.
हे दोन राहू दे मग.
बसते का मग?
नाही, हा टाईट होता काय?
दुसरा पण वेअर करून बघा, त्यातला आणते दुसरा.
हा कलर कसा?
वरचा टॉप फक्त वेअर करून बघा.
हा.
मस्त आहे कलर, भारी. कवितेला भारी दिसेल.
हम्म. किती मोठी पॅन्ट आहे. उलटी घातली काय मी?
नाही, बरोबर आहे. ते धोतर टाईप आहे का ते पाठीमागे जा.
हा. छान आहे पण कलर.
कशाला बायकोला आणले कोणास
आओ.
काय हो, काय काय आवर की पाट पाट पाट.
हा वेअर करून बघा मॅडम.
माझी खरेदी झाली, मग त्याला काय.
हा. हा माझा हात.
हा वेअर करून.
तो पण ट्राय करू का?
हा, तो पण वेअर करा.
हा पण.
बायकोला काय आवडणार आता ते आपल्याला कळायला पाहिजे ॲक्च्युली, होय की नाही हो? नवऱ्याला कळायला पाहिजे बायकोला काय आवडणार. काय म्हणताय?
हो सर.
आवडत नाही आमच्या बायकोला काय.
जावेद सरांना बोलू.
खाली राहिलं करणार. अल्पियाचं कस्टमर केअर पण वेअर झाला.
गेले
हा एक देते आपण.
कोणती दोघं?
तो दिलाय की त्यातला. काय साईज दिलाय?
काय बी ते नाहीच म्हणणार आहे.
प्याज ऑप्शन पाणी त्यातलं माझ्या टाकेत.
कोण बसायला प्यायला?
हा.
आता हे दाखवतो, मला पसंत नाही म्हणताय बघा. बायकोवर मला एवढा विश्वास आहे, एवढा. तर आता म्हटलो हे मी मला आवडले, हे बघ. ती एकतर म्हणणार हे माझ्याकडे हाय, नाहीतर म्हणणार मला हे पसंत नाही.
काय करेल?
तुमच्या पसंतीने घालायला हवं.
तिला आवडेल?
आवडेल की.
लय मानसिक त्रास देते हो, काय सांगू तुम्हाला. उगाच मी म्हणून सोसलोय.
म्हणूनच तुमचं वजन कमी व्हायला लागलंय.
म्हणून मागच्या वेळेसपेक्षा
गेल्या वेळेपेक्षा आत्ता बारीक झालाय.
बारीक झालोय की नाही?
हा.
तुम्हाला पटणार नाही, मी आता उभारलोय की नाही, हो का, हे पोट आत घेऊन उभारतोय मी असं. नाही, बारीक झाले म्हणजे कामाची जरा धावपळ वाढलाय त्याच्यामुळेच, बाकी काय नाही.
ओढणार आहे का थोडे?
काय गं तुझं लग्न केव्हा आहे?
आहे फेब्रुवारी किंवा
कुठल्या? दोन हजार सत्तावीस वर्ष झालं की लगीन करायला.
वर्ष झालं तुम्ही इथे येऊन.
मग
करूया लवकर. बघा तुम्हाला कसे आवडतात ते.
सहा महिने झाले असेल की, चार पाच महिने झाले असेल.
आधी व्हरायटी बघून घ्या. असे हवे असतील तर असे पण आहेत कॉटन सिल्कमध्ये पण.
आली
एखादा पीस बघा तुम्ही, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला.
तुम्हाला बोलवले. हा ड्रेस घ्या ड्रेस, हा ड्रेस घ्या ड्रेस. कितीला आहे मावशी?
सुनासाठी घ्यायचं आहे ते.
अं, कशा आहेत त्या? कमी कशा आहेत? मीडियम साईज.
आपलं नाही चांगला
ठीक आहे. मीडियममध्ये
हा ड्रेस घ्या ड्रेस.
मध्ये
झालं
तर थोडासा लूज होतोय तो.
असं वर्कमध्ये कसं
दाखवते.
हे आपण नुसतं करतोय ते तसं नको आहे.
हे बसेल की कल्याणीला?
हे असं असं हाईटला असलेलं पाहिजे.
हाईटला
असं वर्क असे वर्क पाहिजे. हे फक्त पुढं फ्रंटला असायचं.
होय बसेल की बायकोला माझ्या? नाही
नाही वाटणार. असा चालतो का बघा मग. ह्याला खाली प्लाझो येणार. अशामध्ये चालतो का?
काय झाले, काय काय सुचालले मला इथं कंटेंट लई सुचालले. हा परत Dhananjay Powar जिंदा झाला असं वाटायला मला. लय कंटेंट सुचालले. वरचे तर दोन चार भारी, दोन तीन भारी दिले ते.
होय.
उद्या मीटिंगमध्ये वाजवतो.
कितीला गेलो होतो आपण? तीन गेलो. ओपन करायला पोचत नाही.
दुसरा दिलीस का?
ग्राउंडला
हा बसला नाही का ना? हा वाला आपण देत नाही.
काय काय या संग बोलत्याला करा पाहिजे आणि कल्याणी तिकडं यायला पाहिजे.
हम्म. चालते का नाही?
कवाय गेलं लगीन तुझं?
सांगितलं की.
हे?
लग्नाला बोलवणार आहे तुम्हाला.
काय कोणाच काय करते आता? बोलू द्या काय एकटीच करत्या काय कोर्टात जाऊन करत्या?
बोलवणार की हो. असं नाही, सर्वांना बोलवणार आहे.
सर्वांना म्हणजे तर तमाम कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना, नागरिकांना लग्नाचं आमंत्रण.
आम्हाला पण बोलवणार.
काय लग्नात जेवण? जिलबी आणि मट्टा. काय ठेवणार?
दालचा पुलाव, दालचा पुलाव.
दालचा पुलाव. हा थांबा.
बसतो का?
अहो काय सांगू, कसं संसार करावले मी तुम्हाला मावशी. तुमचं काय आता झालंय? लगीन केलाय की नाही तुम्ही?
झालं की.
कुणाचं?
माझं.
कुणा संग?
कोणाचं? नवऱ्या संग.
आई कुणा संग म्हणजे नवऱ्याचं नाव हो.
पाटील.
पाटील.
हा.
आणि आडनाव?
आडनावच पाटील की.
ड्रेसचं कलेक्शन चांगलं आहे.
छान आले कलर.
हे मिक्स कलर आहेत सगळं. ते सगळीकडे गेले की ते एक तर एकच पॅटर्न दिसेल.
आपल्या जुडिओमध्ये.
हा एकच दिसते सगळं. तो पॅटर्न भारी आहे ड्रेसचा. आता सगळ्यात जास्त चालतंय कुठलं? हे ग
ड्रेसेस कुठले चालले सांग सगळे.
कॉडसेट कॉडसेट कॉडसेट.
हे असलेच ना,
हे ते वाले पॅटर्न.
हे
हे फ्रंट अँड हा, ते हे.
हे मधले ना.
हम्म हम्म.
पंधरा हजार रुपये घेऊन
बोनीला कुठे नेत नाही मी. माझं बघून बी झालं, माझं घेऊन बी झालं, माझे बिलं बी झाले, सगळं झालं. आता हे अजून आवराच लागलं.
आई गो, बायको खरेदी करत असताना नवऱ्याला आलेला कंटाळा. असं का करता तुम्ही बायका, मला जरा सांगा, खरं सांगा का, म्हणजे असं काय एवढे चॉईस, प्रत्येक ड्रेस घालून का बघायला पाहिजे?
कसा दिसतोय कळणार कसं सर? कसा दिसतोय ते कळणार.
उगाच मी म्हणून सोसलोय. नाही म्हणते बघ. हे बघ, हे ठेव, हो, हे घे इकडे.
हे का, हे पण आवडतात खरं मला.
बघू मग.
हा,
ह्यामध्ये का नाही थोडस मोठं नाही,
हे बघ.
त्याच्यामध्ये टॉप तेवढाच येणार तो त्याचा.
मला नाही आवडलं.
हा बघा मग. आधीच बोललेले आवडतो का बघा, किंवा हा पण आहे क्रश.
मग हो काय सांगू तुम्हाला. हा ह्यो भारी आहे बघ.
या टाईप मध्ये
आहे काय आता आवडला तर काय हो म्हटली आता ह्यो भारी आहे म्हणलं लगेच तिकडे या टाईप मध्ये.
त्यामध्ये नाही, त्यामध्ये टॉप तुम्हाला मोठा येणार नाही, टॉप तितकाच येणार छोटा. ह्यामध्ये बघा, हा पण वेअर करून बघा.
कल्याणी ह्यो ह्यो घे, हे बघ, हे एक नको, ह्यो ह्यो
यो ना,
कॉन्सेप्ट
काय कॉम्बिनेशन आहे माहिती आहे? तू काय दिसशील माहिती आहे याच्यात, तू काय दिसशील माहिती आहे याच्यात, म्हणजे आपले पै पाहुणे
हा आवडतो का बघा. हे बघा मॅडम.
मला असं मिळतंय हो, पण असं वेगळं पाहिजे हटके.
सुद्धा
हो का, हा पण वेगळा आहे.
हा पण छान आहे.
असं हो का,
काय किंमतच नाही.
हा हा पण मस्त आहे हो.
हा वेअर करून बघा,
हा घे घे.
फक्त कलर, हा हा कलर हाच
हा वेअर करून बघा. त्यात हे हेच तीन येणार.
संसार करणं एवढा अवघड आहे,
घेतलाय ना
हा, हो. हा दाखवतो, हा पुढं. तो वरचा टॉप बसला ना तुम्हाला त्याचा
अशक्य गोष्ट आहे, अशक्य.
तो दाखव. हा
आधीचा दिलेला तो ह्यामधला ह्यामधला
एक्सेल ना, एक्सेल टाईट झाला, नंतर आणलेला तो टाईट झाला एक्सेल, तो बसला,
हा त्यातला बसला ना, दुस दुसरा दिलेला तो
डबल
तो
तो बसला ना.
एक्सेल, डबल
थोडा लूज झाला,
हा त्याला साईड
एक्सेल,
त्याला अल्टर करतायत.
फिटिंग करूया की.
वजन वाढले तुझं,
अहो मी अल्टर करीन.
पण वजन वाढलं ना आता.
नाही वाढलं वजन, त्यांचे कपडे छोटे आहेत.
डबल एक्सेल, मला एक्सेल बसतोय की.
अरे एक्सेलला साईज असतो जरा फरक, त्यांचे कपडे जरा असे आहेत.
हा बघा त्यातला
हम्म, हा मस्त आहे.
हा कलर छान.
पण आहे बघा, ह्यामध्ये आणखीन एखादा कलर आहे.
कवाय ग तुझं लगीन करणार तर आहेस का नाही?
तेच विचारलं बाई धावे.
हा
राहू दे की सुकी राहिल्या, एकदा अडकले की अडकले.
म्हणूनच म्हणाले हो इचलकरंजीला लगीन करून येणार आहे म्हणून.
हा दुपट्टा आहे,
हम्म, हा छान आहे.
हा वेअर करून बघताय.
येल ये
हा वेअर करून. हो त्यांना लार्जच बसतो.
मग बसणार की त्यांना म्हणजे
काय सांगायला आता,
हो त्यांना लार्ज
काय,
एक्सेल बसा ना, डबल
म्हटलं का नाही,
कसं
प्रत्येक
एक्सेल द्यायला.
अहो
आहे, एखादी
ब्रँडला फिटिंगला फरक
कपड्यांमध्ये फरक असतो.
छोटी साईज
पडतो.
बरं हे बसतंय, हे आवडले
आहे आणि एखादी मोठी साईज आहे.
जरा वेअर करून बघू का?
नको चल कल्याणी, तू एक घे चल.
हा वेअर करून बघा की.
तुम्ही सांगायला ते कॉटसेट घे.
हो नाही नाही, दोन घेते की असे.
बर, हा वेअर करून बघा मॅडम.
अहो फंक्शनेबल दोन घेते की, असं का करायला?
गुगल पे तुला करायला लागल.
हे घ्या.
असू दे.
हा मग काय अडचण नाही.
हे
ठेवली बघ.
नाही, असू दे.
लय जांगपांग आहे
वेअर करून वेअर करून बघा.
होय काय?
दिवाळीला असेच पाहिजे.
हे.
दिवाळी राहू द्या, असाच घेऊ
दिवाळीची कुठं खरेदी करावली आम्ही?
आता दिवाळी आलीच ना सर.
दे. शूटला वगैरे त्यांना छान दिसतील असे.
अशामध्ये नाही, सिम्पल सोबरमध्ये हा मस्तच होता अहो.
तो मस्त, पण ते सरांना टॉप झाला
घेते ना मी, खाली असं शिवते ना.
हे शी घाण हिस हल खळब ओढायचं आहे.
असं काय करा, टीप मारतो की त्याला काय, पण हा बेस्ट होता, रिच लुक देतो.
किंवा तो सरांना क्रश वाला आवडलेला हा वेअर करून बघा मग.
छान दिसत होता त्यांना. हा ना.
मी सांगवले कल्याणी, ते रेग्युलर मधलं घे.
पण तुम्हाला हा पण कलर चांगला दिसेल.
असं
हल
आणि काय आहे का?
ह्या कॉटन हे एक नंबर आहे. तुला सांगायला तुला लय, अगं तुला वेअर काय करायचं आहे याच्या?
तो वेअर करून बघू का?
तुझं माप सांग त्याला, माहित आहे तिला माप.
हे सिम्पल आहे हो, हे आहे असलं आपल्याकडं. छान आहे सोडा, पण आहे असं.
मग आपण सिम्पलच माणसं आहे. ते झांगपांग असं घ्यायचं, शी घाण का हा काय दिसालीस.
एक्सेल बघा. हे का कॉर्ड सेट मध्ये हा पण एक कलर आहे.
नाही नाही नको. हे जे तोंड अगोदर आधी दिसलेलं त्यात तो डार्क कलर ते कसं दिसेल बघा. हा काय दिसते हे बघ,
त्यातले वेगवेगळे कलर दाखवते. त्यातला हा कलर बघा, ब्ल्यू वाला बघा तो.
हम्म.
हा आवडतो का बघा, हा पण कलर वेगळा आहे. त्यापेक्षा हा छान आहे.
शपथ एक नंबर.
असं असू दे सिम्पल.
काय बाप बाप आयटम आहे बाप.
हा प्लाझो आहे, प्लाझो. तुम्हाला कॉर्ड सेट मध्ये पण असे शॉर्ट हवे असतील तर आहेत मग.
अरे खलास काय, अरे बाप रे काय दिसतंय, खतरनाक आहे.
प्लाझो
You can't imagine तू महाराष्ट्रात, You can't imagine तू महाराष्ट्रात एकटीच असणार आहेस असं, म्हणजे एवढी देखणे दिसणार आहेस.
तो छान होता व्हाईट वाला.
आता आपलं तोंड
मग हा तुम्हाला आवडला तर हा पण घेऊया आणि तो पण घेऊया.
नको, हे हे पॅक करा. आणि तो कुठला घेतलीस तो पहिला?
तो पिस्ता कलर वाला इकडे आहे.
हा तो एक घ्या, दोन घ्या मस्त. आणि एवढ्या लवकर माझी बायकोनं खरेदी संपवलेलं आहे. बायकोसाठी सगळ्यांनी म्हणून टाळ्या वाजवा.
तो व्हाईट वाला एक राहिलाय.
हे चल तुला शाने, तुला काय, तू आपलं काय चालेल
तुम्हाला किती घेतला?
काय नाही, दोनच घेतलेत मी शर्ट. आणि मला माहित होतं तुला वेळ लागणार म्हणून मी पाटणा दोन दोन मिनिटात घेऊन आलो. चला तुझं क्लोजिंग गेला, तीन वाजले,
नाही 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 नाही, मला सोडा, त्यांचं सहा वाजेपर्यंत असते.
तू घरी पोहोचायला तुला सात वाजणार रे बाळ.
मग सांगा ना नंतर गेलो म्हणून.
चला
एवढं इकडे आलो आणि
चल. हा
डीपी दादा
ते घ्या म्हणा लगेच.
आता आणि कुठे जायचं?
हे इथं आहे लिफ्ट यांची यायला पंधरा मिनिटं लागतात. हा आहे की नाही येतो, चालत चला. तुम्ही बंद करून खाली येऊस तर आम्ही येतोय बघा.
माझ्या बायकोला साडीच घेतला नाही तर तिला ते चांगल्या असल्या साड्या भारी भारी
भारी भारी.
काढून घ्या म्हणावं लागेल. मामा काय जेवला? काय खाल्ला? फक्त शाकाहारी आहे होय? मटण खाताय ना हो? मटणाचा डबा बिबा आणायचा हो. तर डबा आणला असता मटणाचा, मी पण खाल्लो असतो.
तीनला तीनला तर सुट्टी असेल त्यांची.
हो खाल्लो.
तुमचं लंच ब्रेक कधी असतो?
झालं की.
झाले की.
किती वाजता?
तसं काही नाही, एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत आपण कधीही घेऊ शकतो.
ओके.
हां, प्रत्येकाचं कसं मग प्रत्येक फ्लोअर वाईज आम्ही ॲडजस्ट करतो. आता आम्ही इथे तीन स्टाफ आहे, एक जायचं ते आल्यानंतर दुसरा जायचं.
ही नारायणपेठ कितीला तुमच्याकडे?
कुठली?
चिकू कलर.
ही चार साडेचार हजारपासून सुरू.
काय सांगाल?
हो,
कापड फॅब्रिक फरक
फॅब्रिक हां.
फॅब्रिक आहे एकदम सॉफ्ट आहे एकदम.
येते ना.
सूरज सर रुसल्या वाटतं.
जरा असं राहा. हा.